नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर टायगर बघा, आता टायगरची सकाळ झाले आणि हा बघा तयारीतच आहे. मला बोलतोय चल, कुठं जायचं बाबुडी? तागू बघतोय बघा कसं. काय रे, हे बघा काय आता त्यांनी एक डार्क फॅन्टसी खाल्लंय. हा डार्क फॅन्टसी, हे बघा, हे बघा चॉकलेट बिस्किट खाल्लंय. खाल्लंच ना? एक बिस्किट खाल्लं का नाही? आता नाही मिळणार परत. परत तिथंच उभा राहिलाय. कुठं आहे, कुठे आहे बिस्किट दाखव मला. कुठे आहे, कुठे आहे दाखव. बिट्टिक कुठे आहे, बिट्टिक कुठे आहे? काय पाहिजे तुला, काय पाहिजे? याच्या खाली काय आहे? बॉल असेल. हा बॉल आहे, हा बघा त्याच्या खाली बॉल आहे आणि बॉलकडे लक्ष केंद्रित आहे. बिस्किट देऊ तुला? बिस्किट ठाकुरी, बिस्किट पाहिजे? ए बाबुली पाहिजे का बिस्किट? नको, बॉल पाहिजे, बॉल पाहिजे, बॉल पाहिजे. नको बॉल आपल्याला, ये आपण गार्डनमध्ये जाऊ. चल चला चल, ये बॉल नको, बॉल फोडत बसतोस तू, ये इकडं. चल, दरवाजा रस्ता नाही आहे त्याला जायला. शिडी कोणी ठेवली इथं? चल, झाडं बघा कसे हलतायत, लय हवा आहे आमच्या इथं. आता इथं भेटला असेल ह्याला मांजर. कुठे मांजर आहे का? मांजर आहे नाही, तिच्या मांजरी गेल्या. शिडी इथं कोणी ठेवली काय माहिती. शिडी उचलून ठेवायला पाहिजे टायगर. काय रे, कुठं चाललास हे? इकडे जाऊ नको तिथे, कुठं ठेवली, कुठं जाऊ नको. काय काय मी नाही येत, जा. काय करू, काय करू, कशाला ओरडतोय? झोप, दादा झोपलाय, गप्प बस. दादा झोपलाय, ओरडला ना, ओरडला ना. काय पाहिजे? बॉल काढून दे बोलतोय मला. बॉल काढू परत देते, थांब. ही काठी आहे, थांब बाजूला काठीने काढते, उठ. घे. कुठं गेला?
एकटाच खेळतोय. खेळ खेळ खेळ. हे बघ, हे बघ, हे दोघं जण आलेत बघ. यांना काही खेळता येत नाही आणि काय नाही, नुसती भांडणं करायच्या कामाची आहेत आणि मारामारी करायची. आणि हा एक येडा मार खातो नुसता, येतो पाय मोडून. मारलं की कोणी की येतो टायगरला सांगायला मग. आणि तागुली, माझी तागुली एकटीच खेळते, एकटीच मालामाली करते. माझी बाबुलीला कोणच लागत नाही ना तागुली. डोळे पुस, डोळे पुस घाणेरड्या. कसा खेळतोय मस्त मस्त. आणि बघ कसं बघतोय. आता नाही देणार मी बॉल, नाही देणार आता, जा आता राहत असंच उभा. ते बघ झाली सुरुवात त्यांची. नुसती भांडणं करत असतात, नुसती भांडणं करतात. कोण कुठला कुठला ते बाहेरचे तिकडचे कुठले कुत्रे आले ना की झाली भांडणं करतील आणि सॉल्व नाही झाली की येतील माझ्या टायगरला सांगायला. बसा, मी चालले तिथं काम करते मी. मी नाही खेळायला मोकळी. ते येड्याला घे खेळायला, तो बघ तू येडा आलाय. येड्या येड्या आता येईल बघ कसा, त्याला असं जोरात ओरडायला लागतं. ए येड्या, हा बघा आला. ए नो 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 टायगर, मी तुला त्याला मारायला नाही सांगितलं बाबू. इकडे ये लवकर, इकडे या. कशाला गेला बाहेर? चल घरात बॉल खेळ या. ए येड्या टायगर या, चल या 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 बॉल खेळाय. बघ कसं ऐकतोय बघ कसं आहे. काय मम्मा, काय मम्मा, मान वाकडी तिकडी करून. नो, त्याला मारू नको, लय मार खाशील बघ. तुला मारीन मग मी त्याला काय केलंस तर. चल चल इकडं. नो, मी तुझ्या मागे येणार नाहीये. चल मी चालली, जाऊ दे, तू राह इथेच. तुला नाही ऐकायचं ना, मी जाते, बाय बाय. बॉल कुठे गेला शोध. हा घे तो बॉल. तुमचा बेडवर बस, खेळा खेळा तिथं. येड्या म्हणलं तर येड्या येडाच तुला गिऱ्हाईक भेटलाय काय रे? उठचूट त्याला मारतो बिचारा गरीबाला. जा तिकडे, मी नाही देणार आता बॉल.
हे काय टायगर?
टायगर कोण आहे? यश, यश आलाय, यश आलाय, तो लाड करून घेतोय. हा आणि सुमित सुमित झोपला इथं ना. काय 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 बोलतोय, काय काय बोलतोय तुला?
काय माहिती काय बोलतो टायगर?
काय बोल?
ते बघा.
हं?
नाही, त्याला तसं नाही पाहिजे.
त्याला तो बोलतोय मला जवळ नको घेऊ, लांबूनच फक्त अंग चोळ.
हा.
हा घे घे, परत घे, परत परत घे.
या. हा, ते बघा. ते बघा, ते बघा.
<laughs> जवळ नाही यायचं बोलतोय.
या. ते बघा, ते बघा.
ए त्याला का रे दादागिरी करतो टायगर? हा यश जा मग जा, त्या हाताने चोळ फक्त म्हणतोय ते बघ, चोळ बोलतोय. हा असं चोळ, हा आणि असं जवळ नको घेऊ म्हणतोय बघा आता करा आता.
असं चोडू. जोडू नको. हा.
कर.
नाही नाही नाही, असं असं असं.
असं असं कर, असं असं कर. तर असं चोळ, तुला किती चोळायचंय ते.
नाही नाही, हा, असं असं.
हा पण मला जवळ घेऊ नको, गरम होतंय ना त्याला, ते पोटाला हात लावू नका.
हा.
नाटकं करतोय माझ्या सुमित आहे म्हणतो. सुमितच्या इथं बसून राहिलाय तो.
नाही नाही,
का बसलाय माहितीये का त्याला?
झोप असं झोप.
त्याला माहितीये आता हा उठणार ना.
नाही, आता नाही काय करत ते. तो बघा, आता बोलतो इथं चोळ.
तू कॉलेजवरून आता आलास काय?
हा.
आले आले टायगरला भेटायला आलास.
हम्म.
आणि टायगर इथंच बसलाय उशालाचा, कधी उठतोय कधी उठतोय आणि मला कधी मैदानात नेतोय. पण आज नाही नेणार आहे टायगर.
टायगरला नाही येणार आहे आज.
नाही आज तुम्ही तुझ्यावर जाणार आहे ना खाली?
हा.
तुझ्यावर जाणार आहे ना? हा नाही नेणार आहे आईला.
टायगरला आज नाही येणार आहे, सॉरी.
आता आता तागुली आता
टायगर नाही खाली जायचंय.
हा तो म्हणतोय हे कोण नेणार आहे, कोण नेणार तुला?
अरे.
शेपटीला हात लावू नको माझ्या. वाव काय करतो तुला यशू?
ये.
यशू काय करतो तागुली?
ये ये.
ए सुमित उठला, ए टायगर सुमित उठला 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 उठला.
तो बघ उठला.
ये हा बघ उठला टायगर, हा बघ, ये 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 टायगर, याला उठव.
उठव.
तो बघ तो बघ, जा लवकर उठव. नाही उठवणार, शहाणा लय.
त्याला काय पाहिजे? काय पाहिजे?
काय माहिती काय पाहिजे रे टायगर, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे टायगर?
काय पाहिजे तुला बाबुली, काय पाहिजे?
ये.
सुमित नाही नेणार आहे तुला तागुली. तागुडी जा उठव त्याला.
विचार.
हा उठव. मागं बघतोय तो उठलाय का? ए उठला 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 टायगर उठला, सुमित उठला.
उठला.
तो बघ हलतोय हलतोय बघ लवकर. तो बघ हलतोय, तो म्हणतोय चोळ, मी उभा राहिलोय, मला चोळ, असं बोलतोय तो. हा नको चोळू पण यश तुला, आता भुकत होता ना, काय नको भुकू हे करू.
हा, भुकत होता तो, मला जवळ नव्हता घेत.
ही नको उठूस त्याला, हे पोरा, अरे नको नको टायगर, नको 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 उठूस. झोपलाय तो, झोपू दे.
उठव, आवाज दे, आवाज दे त्याला, आवाज दे टायगर, आवाज दे, आवाज दे त्याला, दे आवाज, दे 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 आवाज दे, आवाज दे लवकर, याला याला आवाज दे, दे दे आवाज दे.
काय झालं?
या उठला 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 उठला, ये लवकर लवकर ये लवकर ये, पकड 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 टायगर, तो बघ तो बघ तो बघ. <laughs> कुठे आहे कुठे?
झोपून पण नाही देत नीट. याला मी घेऊनच नाही जाणार खालती जा.
<laughs> काय घालतोय टायगर? अरे तू मैदानात नाही नेणार मग, इकडे ये, चल चल या इकडं. अरे नको.
याला सांग नाही तर ना तुम्हाला दोघांना मी घराबाहेर हाकलं आता.
कोणा कोणाला? मला पण?
हा.
मला का बरं?
तू बोलती ना त्याला मला उठवायला.
अरे मी नाही सांगितलं, तो स्वतःच आलाय तिथं बघ. जाऊ दे टायगर, चल खाली य. तुला बोंबील पाहिजे? बोंबील टायगर, बोंबील पाहिजे? हो नको. काय पाहिजे? सुमित पाहिजे? जा मग उठव, जा जा सुमितला उठव, जा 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 उठव, जा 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 जा.
ए.
अरे उठ उठ, पायाने मारून मारून उठवतोय, उठ, लाता घालून उठवतोय, लाता घालून. यश तू चालला, यश चालला, यश चालला टायगर.
Bye tiger.
ए, यश चालला, जाऊ दे.
Tiger bye.
यश चालला बघ. उठवला उठवलं. तागुली पप्पू घेतोय, तागुली पप्पू घेतोय. ए उठ ना सुमित, त्याला ने ना मैदानात.
नाही येणार त्याला मी.
अरे ने ना रे, काय एवढा भाव खातो रे? नाही नेत टायगर. चल चल जाऊ दे. यश जा, या घेऊन याला. यश बरोबर जा, हा जा यश बरोबर जा, जा यश तू नेतो. दादा नेणार, दादा बरोबर म्हणतोय, दादाला म्हणतोय चल दादा चल. कोणावर जाणार?
टायगर.
सुमित बरोबरच जाणार. यश गेला टायगर, यशू गेला बघ, गेला. जाऊ दे, चल या, ये इकडे या. नाही उठत तो, जाऊ दे, नाही उठत, जाऊ दे, उठ उठ, बस खाली, बस खाली.
पावसातून भिजून आलास ना?
हा बघा, श्रावण बाळाने त्याच्या आईसाठी काय आणलं.
श्रावण बाळाने आईसाठी काय आणलं बघा. मी त्याला म्हणलेलं आईस्क्रीम घेऊन ये, आणि हा आईस्क्रीमवाला हा त्याच्यासाठी आणलाय, पण मी खाणार आहे.
त्याच्यासाठी पण आणलंय.
हा बघ.
नाही, त्याला देऊन देतो त्याला, देतो त्याला.
नको.
नको काय नको.
श्रावण बाळ, पण श्रावण बाळाला हा पाहिजे.
इकडे जमीन पण
इथं बघ, त्याचा इकडे लक्ष आहे.
ते फ्रीजमध्ये ठेव.
मला दे, मला दे एक, माझं मला खायचं आहे.
त्याला हे पण सोडायचं आहे.
वाव, 4 5 आणायचे होते.
हा 5.
टायगर मला दे. बघा टायगरचा भाव आणि भावाचा जीव है ना, मोठ्या भावाचा जीव, मोठ्या भावाचा जीव किती आहे
नाही, 1 2 3 4 एक ठसव.
है ना, मोठ्या भावाचा जीव आहे टायगर वर आहे ना, म्हणून आईस्क्रीम आणलाय. आणि मला पण आणलाय दादाने. बघा मी दादाला म्हणलं, दादा माझ्या ना दुपारपासून मला ना जरा तब्येत माझी बरी नाही, मला जेवणच गेलं नाही, म्हणलं आईस्क्रीम आण.
पण खाऊ, पण खाऊ.
तर मला पण आणलं आणि त्याला पण आणलं. मला पण दे त्यातला. कशा खातोय बघतोय, मला दे टागोली, मला दे. हा तू पण तिकडून जिभेने चाल. दे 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 मला दे समीर दे, आता बस झाला त्याला.
नको त्याला खाऊ दे विचारायला. नाही का?
याच्या तोंडातून बघ, याच्या तोंडातून बघ कसं पाणी पडतंय. या बघ, हा आईस्क्रीम खातोय ना मगाच पासना. जा त्याच्या मागे गेला गेला, जा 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 टायगर जा, तो पण गेला बाहेर जा.
निघ निघ तिकडं. आलाय.
ई वडा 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 वडा. का झाली बाबली, का झाली, का केलं त्यांनी तुला, का केलं ग माझ्या छकुलीला, आलं माझ्या बाबुलीला.